विदर्भाचा राजा म्हणजेच अमरावतीमधील न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाचा लाडका गणपती बाप्पा आता निरोपाच्या तयारीला लागला आहे. येत्या 11 सप्टेंबर रोजी दुपारी अमरावतीमध्ये विदर्भाच्या राजाचा भव्य विसर्जन सोहळा निघणार आहे. इर्विन चौकातून सुरू होणाऱ्या या मिरवणुकीत ढोल ताशांचा गजर, लेझिम पथक आणि विविध धार्मिक देखावे पाहायला मिळतील. शिस्तबद्ध पद्धतीने आणि उत्साहात पार पडणाऱ्या या सोहळ्यासाठी भक्तगण आतुरतेने वाट पाहत आहेत. आम्ही काही भाविकांशी संवाद साधला, चला पाहूया त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
विदर्भाचा राजा न्यू आझाद गणेशोत्सव मंडळ या ठिकाणी गणपती बाप्पाचं भव्य दिव्य दर्शन बघायला इथे भक्तांची गर्दी आहे. भक्तांच्या काय प्रतिक्रिया आहे जाणून घेऊया. काय तुझं नाव?
माझं नाव वैदेही महात्मे. मी इथं गणपती बाप्पाचं दर्शन करायला आली आहे. 10 दिवसासाठी इथे गणपती बाप्पा बसत असते, विदर्भाचा राजा. इथे येऊन खूप प्रसन्न वाटतं आणि मी इथे दर्शन करायला आले.
काय तुमचं नाव आणि काय तुमच्या प्रतिक्रिया?
माझं नाव कल्याणी तातेराव. मी इथं विदर्भाच्या राजाचे दर्शन करायला आली. इथं आल्यावर खूप मनाला शांतता वाटते आणि खूप छान वाटते, म्हणून मी इथं दर्शन करायला आले.
काय या वर्षी गणपती बाप्पाला काय असं नवस मानणार की कुठेतरी आपण म्हणतो की बाप्पा येतात आणि घरून सर्व दुःख आणि परिवारात कुटुंबात खुशाली येते?
असं बाप्पा आल्यानंतर घरात सुख समृद्धी असतेच आणि जे काही असतं निगेटिव्हिटी, निगेटिव्ह एनर्जी ती सगळी दूरच होते आणि खूप छान वाटते 10 दिवस.
Thank you. या 9 दिवस गणपती बाप्पाचा हा उत्सव असतो, घरात एक मंदिरासारखं वातावरण बनते.
हां, आपला गणपती बाप्पा म्हणजे आपलं अथर्व. म्हणजे प्रथम आपण गणपती बाप्पाचंच पूजन करतो आणि 9 दिवस, 10 दिवस घरात अगदी भरल्यासारखं वाटतं. पण जेव्हा बाप्पा उठतो, तेव्हा घरातला एखादा मेंबर कसा कुठेतरी जातो तेव्हा फिलिंग येतं, तसं फिलिंग येतं. आणि बाप्पा तर माहिती आहे आपला इष्टदैवत आहे. त्यामुळे घर खूप भरल्या भरल्यासारखं, पण 10व्या दिवशी सुनं-सुनं वाटायला लागतं अगदी.
काय असा अनुभव राहिला बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर? काही असं नवस मागितलं किंवा काही आपण मनापासून विचार केला ती पूर्ण झाली गोष्ट?
हां, बाप्पांचं मला असा अनुभव आलाय, आम्ही अथर्वशीर्षाचं 21 वेळा पठण करतो. तर एक म्हणजे आत्ताच यावर्षी आम्ही पठण केल्यावर 21वा अथर्वशीर्ष वाचणं झाला आणि नंतर गणपती बाप्पाला जे जास्वंदाचं फूल वाहिलं होतं ते खाली पडलं. म्हणजे पूर्ण झाल्यावर सुद्धा.
Thank you. ज्या प्रकारे इथे आगमन झालेलं आहे आणि 11 सप्टेंबरला इथे विसर्जन यात्रा, कशा प्रकारची ही रॅली राहील, कशा प्रकारे आयोजनमध्ये होत आहे?
त्या आयोजनमध्ये आहे तो एक तो हे विदर्भाचा राजा आहे. राजा जेव्हा निघणार तो थाटबाटानेच निघणार आहे. त्यासाठी आम्ही काही 10 एक पथक आहे, ढोल पथक आहे, अमरावती, नागपूर, वर्धा आणि अमरावतीचे प्रॉपर हे येणार आहे. आणि काही या बाबतीत आम्ही एक लेझिम पथक बोलवून राहिलो वाशिमपासून. तो हे तयारी आहे आणि राजा थाटामाटानेच निघणार आहे.
Thank you.
मी होलीक्रॉस इंग्लिश प्रायमरी हायस्कूलमध्ये शिकते आणि हे विदर्भाचा राजा खूप मोठा असतो आणि मला खूप आवडतो. खूप गोड पण असतो आणि खूप सुंदर सजवतात कार्यकर्ते.
विसर्जन आता आहे, बाप्पा जाणार मग?
मग मला आवडत नाही विसर्जन करताना, मला रडू खूप येते, कारण की नुसतं 10 दिवसासाठी बसतं ते.
तर अशा प्रकारे विदर्भाच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीसाठी अमरावतीकर सज्ज झाले आहेत. भाविकांनी बाप्पांचे दर्शन घेऊन आपल्या भावना व्यक्त केल्या. विशेषतः लहान मुलांनी बाप्पाला निरोप देऊ नका असं सांगून त्यांच्या निरागस भावना बोलून दाखविल्या. हा विसर्जन सोहळा शिस्त आणि उत्साहाचा अनोखा संगम ठरणार आहे.